श्रोते हो नमस्कार श्रोते हो येत्या सात तारखेला लोकशाहीमधील महत्वाचं पर्व अर्थात मतदान होत आहे सोलापूर जिल्ह्यात दोन मतदारसंघाचा समावेश असून बेचाळीस सोलापूर मतदारसंघ आणि त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी मतदान होणार असून त्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या अतिशय काटेकोर जिल्हा प्रशासनानं अतिशय काटेकोर असं नियोजन केलेलं आहे ज्याला आपण मायक्रो प्लॅनिंग असं म्हणतो अनेक विभागांचा सा समन्वय साधून न्याय आणि पारदर्शक वातावरणात हे मतदान पार पडणार आहे यासाठी प्रशासन सतर्क आहे सज्ज आहे आणि त्याच अनुषंगानं आज अपर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या श्रीमती मोनिका सिंह ठाकूर आज आपल्या सोबत आहेत मॅडम आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत नमस्कार नमस्कार मॅडम uh, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की त्रेचाळीस माढा लोकसभा आपली तयारी आलेली आहे याबद्दल या त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो त्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील चार करमाळा माढा अं माळशिरस आणि सांगोळा असे चार मतदारसंघ आणि मान आणि फलटण असे साताऱ्याचे दोन असे एकूण सहा मतदारसंघाचा समावेश होतो तर याच्यामध्ये जे निवडणुकीतले जे टप्पे आहेत म्हणजे माझ्याकडे दोन हजार तीस एवढे पोलिंग स्टेशन्स आहेत मतदान केंद्र आहेत आणि यासाठी जो लागणारा पोलिंग स्टाफ आहे जो कर्मचारी वर्ग केंद्रावर हो जाणार आहे त्यांचे दोन प्रशिक्षण झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांचं रॅन्डमायझेशन करून त्यांना आम्ही पोलिंग स्टेशनला जाण्यासाठी सज्ज केलेलं आहे आता फक्त थर्ड रॅन्डमायझेशन झाल्यानंतर त्यांना त्यांचं तेन मतदान केंद्र करणार आहे तेव्हापर्यंत आणि बाकी त्यांचं जे ईव्हीएमचं प्रशिक्षण आहे ह्या कसं हॅन्डल करायचं हे त्यांना व्यवस्थितपणे आम्ही सज्ज केलेलं आहे तसंच पूर्ण ह्या मतदारसंघामध्ये ज्या वेगवेगळ्या वे टीम्स असतात म्हणजे एसएसटी टीम म्हणतो त्याला जे नाके आहेत तिथे त्यांचं ते चेकिंग चालू आहे म्हणजे जर कॅश किंवा लिकर असं जर सापडत असेल तर ते चेक करण्यासाठी बॉर्डरवरती नाके लावलेले ला आहेत सगळीकडे आणि आमच्या सर्व टीम ज्या आहेत त्या आता निवडणुकीसाठी साथ अर्थात प्रे, पूर्ण प्रशासनाची पूर्वतयारी ही झालेली आहे आ, मतदान हे जवळ आलेलं आहे तर लोकशाहीत मतदारांची भूमिका कशी महत्वाची आहे याबद्दल काय लोकशाहीत मतदारांची भूमिका महत्वाची आहे त्यासाठी पूर्ण पाच वर्ष आपण ही तयारी करतो की नवीन मतदार त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं ॲडिशन करणं त्यांची मतदार नोंदणी करणं आणि जे डेथ झालेले असतील मृत असतील त्यांची नावं कमी करणं ही प्रोसेस आपली सतत चालू असते आणि आपला जो इलेक्ट्रल रोल ज्याला आपण म्हणतो मतदार यादी या ही तयार होते आणि याच्यामध्ये स्पेशल एफर्ट घेऊन जे मतदार आहेत त्यांची नोंदणी केल्या जाते आणि ह्या सगळा हा जो प्रपंच आहे आपण हे सगळं जे करतो काम हे याच्यासाठी करतो की या सर्व मतदारांनी येऊन मतदान केंद्रावर येऊन त्या दिवशी मतदान करायला पाहिजे तर त्यासाठी आम्ही खूप म्हणजे वेगवेगळे प्रयोग काही नवीन प्रयोग केलेले आहेत शाळा कॉलेजेसमध्ये आपण नेहमी तर जसं त्या त्यांना शाळा सॉरी कॉलेजेसमध्ये जे नऊ मतदार आहेत त्यांच्यासाठी आपण कॅम्प्स वगैरे घेतलेले तर आहेच किंवा त्यांच्या जे स्ट्रीट प्ले असतील किंवा या, या पद्धतीचे सुद्धा ट्रान्सजेंडर्स समावेश करण्यासाठी भरपूर उपक्रम झालेले आहेत आता हे एवढंच आहे की आता हा सगळं आपला आपण त्या अंतिम टप्प्यावर आहेत जिथे त्यांनी येऊन मतदान करायला पाहिजे अगदीच खरंच आहे निवडणूक प्रक्रियेमध्ये यंत्रणे यंत्रणेमार्फत किती विभाग आहेत आणि त्यांच्यासोबत कशा प्रकारे समन्वय साधण्यात येतो निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वच विभागांचा समावेश होतो म्हणजे हा जरी जिल्हा प्रशासन हे करत असेल तरी प्रत्येक विभागाच्या कोऑर्डिनेशन शिवाय निवडणूक हे शक्यच नसते मग या प्रोसेसमध्ये आमच्या सोबत म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल जिल्हा असे वे परिषद असेल त्यानंतर सगळ्या म्हणजे वेगवेगळे विभाग आहेत आपला इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग असेल त्याच्यानंतर कॉलेजेस आहेत हे कॉलेजेस त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आहे असे वेगवेगळे विभाग वे आहेत ज्यांचं ज्यांच्या समन्वयाने हे सगळं जे आहे आपण पूर्ण प्रोसेस ही यशस्वी करू शकतो अगदी बरोबर आहे मॅडम खरं याचं जनजागृती करण्याचं काम नेमकं कसं केलेलं आहे कारण घंटागाडीचा टॅगलाईन फार आकर्षक आहे जसं की आता वरीस मुक्याचं मताधिकार बजावण्याचं आणि त्याचबरोबर हातभर तक्रारींचा बोटभर बोटभर उपाय हे खूप छान अशी जनजागृती कोणत्या कोणत्या माध्यमातून आपण ही जनजागृती केलेली आहे आपण सर्व प्रिंट मीडिया असेल किंवा रेडिओ असेल कॉलेजेस मध्ये जाऊन केलेली रिक्षा फिरवणं घंटागाडी असतील या सर्व माध्यमातून जी शक्य आहे त्या सर्व माध्यमातून आपण जनजागृती केलेली तसंच याच्या पूर्वी ईव्हीएम सुद्धा आम्ही जिथे मेन अशा जागा आहे जिथे लोकांना इव्हीएम कस कुतूहल असतं लोकांमध्ये आणि काही त्यांच्या त्यांचे जर काही गैरसमज असतील तर ते सुद्धा दूर करण्यासाठी सुद्धा आम्ही लोकांना प्रात्यक्षिक दाखवलेली आहे तर असं वेगवेगळ्या माध्यम माध्यमातून शक्य आहे तेवढं त्याच सगळ्यांनी मतदान करण्यासाठी आणि सुद्धा आम्ही भरपूर असे अर्थात yes. जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठीची ही जनजागृती वंचित घटक तृतीय पंथीय हे आता सांगितलं तर ज्येष्ठ नागरिक विचार ज्येष्ठ नागरिकांचा विचार हा ठीक आहे मॅडम तुम्ही सांगितलं की वंचित घटक तृतीय पंथीय यासाठी पण आपण विशेष मोहीम राबवली आहे तर ज्येष्ठ नागरिकांसाठी काय सांगाल की जे घरातून निघू शकत नाहीये किंवा त्याबद्दल काय सांग जे घरातून घरातून निघू शकत नव्हते अशांसाठी आम्ही आमचे आम बी एन मार्फत त्यांना घरी जाऊन त्यांची त्यांना हे आम्ही विचारलं होतं आणि त्यांची मागणी नोंदवली होती की त्यांना होम वोटिंग करायचं आहे तर अशांना जे याच्यामध्ये पीडब्ल्यू डी म्हणजे फिजिकली जेलिकॅप्ट आहेत त्यांचा सुद्धा समावेश आहे असे अशा सर्व मतदारांना ज्यांना मतदान केंद्रापर्यंत येणं ना शक्य नाही अशांसाठी ही व्यवस्था केली होती तर होम वोटिंग मध्ये सुद्धा आम्ही आमच्या जवळपास बावीसशे काही असे मतदारांचं होम वोटिंग आम्ही करून घेतलेलं आहे तर त्यामुळे त्यांचं ऑलरेडी आधीच मतदान झालेलं आहे काही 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 आमचे मतदार एकशे सहा एकशे तीन वर्षाचे असे सुद्धा आहेत तर ते मी आमचे जेव्हा केंद्रावरचे ते फोड म्हणजे त्यांच्या होम वोटिंगचं जेव्हा मा, आमच्याकडे माहिती आली त्यातून हे कळलं तर ही सुद्धा सुविधा आयोगाने त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिली होती अच्छा मॅडम खरं तर आता आपण पाहतोय सोलापुरातली हे जे ऊन आहे ते अतिशय तीव्र आहे तर उन्हाचीही तीव्रता वाढत असतानाच आपलं मतदान येत आहे तर यासाठी काही वेगळ्या उपाययोजना आपल्याकडून करण्यात आलेल्या आहेत हा हे खूप चांगला प्रश्न आहे आणि मला हे सांगायचं आहे विशेष करून सर्व श्रोत्यांना की आम्ही मतदान केंद्रावरती बऱ्याचदा असं आपल्याला वाटते की तो ऊन आहे उन्हात उभं राहावं लागेल आणि कशाला मग आपण जायचं तर तसं न करता आम्ही कंटाळा करू नका आम्ही तिथे शेडची व्यवस्था पर्याप्त खुर्च्या त्याच्यानंतर तिथे पाण्याची उपलब्धता जर आवश्यक असल्यास आपल्याला सुद्धा पाणी तिथे आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे कोणती थकावट थकावट अगदी आणि जे सिनियर सिटीजन असतात त्यांना लाईनची सुद्धा आवश्यकता नसते सगळ्यांना माहीत आहे तर ते त्यांना रांगेत उभं राहण्याची आवश्यकता नाही आहे ते जाऊन मतदान करू शकतात तर अशी त्याच्यानंतर हिरकणी कक्षा आहे महिलांसाठी जर लहान असतील मुलं त्यांच्याकडे तर ती सुद्धा व्यवस्था आहे वेटिंग रूम आम्ही शाळेमध्ये म्हणजे शाळेच्या ज्या खोल्या आहेत त्याच्यातली एक खोली अशी त्यांना ते शक्य तेवढी जी आपल्याला मतदान केंद्रावर जी मदत आपण तिथे फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ शकतो त्या आपण करून देणार आहोत अगदी आग मॅडम खरं तर आता मतदानाची वेळ सकाळपासून आहे तर त्याची वेळ काय सांगता येईल आणि कितीपर्यंत म्हणजे किती, किती वाजेपर्यंत आपण त्या लाईन मध्ये उभा राहू शकतो किंवा याबद्दल काय विस्तृत सांगता येईल मतदानाची वेळ ही मतदाना सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये आहे आणि सहा वाजेपर्यंत जे मतदार त्या रांगेत सगळ्यांना मतदान करता येतं तरीही मी म्हणेल की जेव्हा जेव्हा म्हणजे लीन आहेत किंवा सकाळपासून जेव्हा शक्य असेल तेव्हा त्यांनी ते मतदान आलेलं तर चांगलं कारण मग ती गर्दीची वेळ जी आहे त्याच्यामध्ये त्यांना रांगेत उभं राहणं किंवा हे टाळता येईल तथापि सात ते सहाची वेळ आहे केव्हाही या मतदान करण्याचा <laughs> तुम्ही सांगितल्याप्रमाणे की सोलापूर जिल्ह्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत असताना इतक्या साऱ्या उपाययोजना आपल्यासाठीच केलेल्या आहेत त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं मतदान झालं पाहिजे आणि त्याचबरोबर मतदानाची वेळ ही सहा वाजेपर्यंत जरी असली तरी जे क्यू मध्ये उभे आहेत त्यांना मतदान, मतदान करता येऊ शकत निवडणूक प्रक्रियेमध्ये स्वयंसेवकाची काय काही मदत घेता येते का किंवा काही कुणाला काही अडलं किंवा काही प्रश्न असतील हो काही नाही एखाद गोष्ट त्याच्यासाठी असं आहे की आपण निवडणूक बाहेरच एक आ, वोटर फॅसिलिटेशन सेंटर जे असत ते आम्ही आपण करतोच त्याला वोटर अवेअरनेस बूथ म्हणतो तिथे अल्फाबेटिकल मतदार यादी घेऊन आमच्या बी एल ओज आहेत ज्याला आपण बूथ लेवल असे असिस्टंट आहेत आपले बूथ लेवल ऑफिसर ते बूथ लेवल ऑफिसर्स बसलेले असतात तर बी एल ओ तिथे बसलेले असतात त्यानंतर तिथे ते सोबत अल्फाबेटिकल मतदार यादी घेऊन बसलेले असतात आणि त्याच्या आपण वॉटर इन्फॉर्मेशन स्लीप आहेत त्या सुद्धा त्याचाही वाटप त्याच वाटप आपलं व्यवस्थित झालेलं आहे म्हणून त्यांना त्यांचं मतदान केंद्र खोली क्रमांक हे सगळं त्यांना कळतं त्याच्यामुळे ती अगोदरच घरी म्हणजे पोहोचली त्यांनी सगळ्यांना कळत आणि दुसरं हे की हे वोटर आमचे जे बी एल आहेत ते सुद्धा तिथे बसलेले असतात त्यांना ते विचारू शकतात आणि असे पोलिंग स्टेशन जिथे तीन किंवा चार किंवा जास्त मतदान केंद्र आहेत अशा जागी आम्ही व्हॉलेंटिअर्स ही वेगळ्याने ठेवलेले आहेत तर त्यांची सुद्धा त्यांना मदत होणार आहे तसंच जे मतदान केंद्राचे मार्ग आहेत म्हणजे आतमध्ये कुठल्या बूथकडे जाण्याचा रस्ता हे सुद्धा तिथे आपल्याला डिस्प्ले बोर्ड साईन बोर्ड हे असणार आहेत तर त्यामुळे त्यांना त्याची खुट्ल, कुठ कुठल्या बूथवर त्यांचं मतदान आहे हे शोधण्याची अडचण येणार नाही आपल्याकडे किती आ, बूथ आहेत आणि मतदारांना बूथपर्यंत पोहोचवण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आपल्याकडे दोन हजार पूर्ण त्रेचाळीस माडामध्ये दोन हजार तीस मतदान केंद्र आहेत आणि बूथ हे तसं बघितलं तर त्या ज्या पेरी फेरीमध्ये दोन जवळपासच असतं म्हणून त्याच्यासाठी आपण वेगळ्याने काही व्यवस्था केलेली नाही तथापि जे फिजिकली म्हणजे दिव्यांग मतदार आहेत आपले पीडब्ल्यूडी वोटर्स आहेत त्यांनी जर सक्षम ऍप थ्रू जर मागणी केलेली असेल तर मग त्यांना आणण्यासाठीची वाहन व्यवस्था त्यांना आपल्याला करता येते मेडिकल मॅडम ठिकाणी मेडिकल इमर्जन्सी काही योजना इमर्जन्सीच तिथे प्रत्येक मतदान केंद्रावरती आशा सेविका आहे तिच्याकडे ज्या आवश्यक असं पर्याप्त तिच्याकडे ज्या इमर्जन्सीसाठी औषधी आहेत प्रथम उपचाराचं तसं ठेवलेलं आहे आणि मोबाईल एक अम्ब्युलन्स व्हॅन ती राहणार आहे म्हणजे आपला फोन जर गेला आमच्या तिथल्या प्रिसायडिंग ऑफिसरचा किंवा बी एल ओचा सुद्धा फोन गेला तर ती लगेच आपल्याकडे ती उपलब्ध होईल ठीक आहे श्रोते हो लोकशाहीचा हा जो सोहळा आहे किंवा हे जे पर्व आहे हा उत्सव आहे तर या उत्सवात आपण भरभरून मतदान करावं मॅडम आपण जाता जाता आमच्या सर्व श्रोत्यांना काय आवाहन मी आपण सर्वांना हे आवाहन करते की हे आतापर्यंतच जे पूर्ण ही प्रोसेस ही आपण आपल्यामुळे ही यशस्वी झालेली आहे तर आता याचं फलित होण्याची जी वेळ आहे ती ती सात मेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये आपण मतदान करून याला यशस्वी करणार आहोत तर माझं आपल्या सगळ्यांना विनंती आहे आव्हान आहे की आपण मतदान करावं आणि हा लोकशाहीचा सा उत्सव साजरा करावा धन्यवाद मॅडम खर तर प्रत्येकाला मतदान करता यावं यासाठीच्या व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहे प्रशासन सतर्क आहे सज्ज आहे फक्त आपण मतदान मात्र केलं पाहिजे ये तेव्हा येत्या सात तारखेला आपण सर्वजण मतदान करूया मतदान करूया कारण निर्भय मतदान देशाचा सन्मान मॅडम आपला बहुमूल्य बहुमूल्य असा वेळ आपण आकाशवाणी सोलापूर केंद्रासाठी दिलात त्याबद्दल मी आकाशवाणी सोलापूर केंद्राच्या वतीने आपली आभारी आहे धन्यवाद धन्यवाद